आकाशवाणी MUMBAI, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या राज्याच्या दौऱ्यावर. वाढवण बंदरासह विविध विकास कामांचा करणार प्रारंभ. MAHARASHTRA हे देशाचं विकास इंजिन असून जीडीपीत सर्वाधिक वाटा देत असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं प्रतिपादन. MUMBAI च्या वांद्रे टर्मिनसपासून मडगावला जाणाऱ्या नव्या एक्सप्रेस गाडीचं उद्घाटन. आणि शेअर बाजारात तेजी, सेन्सेक्स आणि निफ्टी सार्वकालिक उंचीवर. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या राज्याच्या दौऱ्यावर येणार आहेत. ते सकाळी अकरा वाजता MUMBAI तल्या जिओ कन्व्हेन्शन सेंटरमध्ये ग्लोबल फिनटेक फेस्टचं उद्घाटन करणार आहेत. Payments Council of India, National Payments Corporation of India आणि फिनटेक कन्व्हर्जन्स काउन्सिल यांनी हा महोत्सव आयोजित केला आहे. त्यानंतर सुमारे दीडच्या सुमाराला पालघरच्या सिडको मैदानावर त्यांच्या हस्ते विविध विकास कामांचं उद्घाटन आणि भूमिपूजन होणार आहे. पालघर इथं डहाणू गावात ते शहात्तर हजार कोटी रुपयांच्या वाढवण बंदराचं भूमिपूजन करणार आहेत. वाढवण हे भारतातल्या सगळ्यात मोठ्या बंदरांपैकी एक म्हणून विकसित केलं जाणार आहे. ते आंतरराष्ट्रीय जलमार्गांशी थेट जोडलं जाणार असल्यामुळे वेळ आणि खर्चाची बचत होईल. अद्ययावत तंत्रज्ञान आणि पायाभूत सुविधांनी हे बंदर सज्ज केलं जाईल. प्रधानमंत्री एक हजार पाचशे साठ कोटी रुपयांच्या दोनशे अठरा मत्स्यपालन प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणीही करणार आहेत. त्यामुळे देशभरात या क्षेत्रात पाच लाख रोजगारांच्या संधी निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यांच्या हस्ते तीनशे साठ कोटी रुपयांच्या नौका संपर्क प्रणालीचं उद्घाटन होईल. ही प्रणाली इस्रोनं विकसित केली आहे. त्यामुळे समुद्रात गेलेल्या मच्छीमारांशी संपर्क साधता येणार असून त्यांच्या सुरक्षिततेची हमी मिळणार आहे. मासेमारी बंदर, एकात्मिक ॲक्वा पार्क अशा प्रकल्पांचंही ते उद्घाटन करतील. वाढवण बंदर MAHARASHTRA सोबत देशाची वेगळी ओळख निर्माण करायला मदत करेल असा विश्वास केंद्रीय बंदर, नौकानयन आणि जलमार्ग मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी आज व्यक्त केला. वाढवण बंदराचं उद्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते भूमिपूजन होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर ते पालघर इथं आयोजित वार्ताहर परिषदेत बोलत होते. आशिया खंडातलं हे सर्वात मोठं बंदर असेल आणि जगातल्या आघाडीच्या दहा बंदरांमध्ये याचा समावेश होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आत्मनिर्भर भारताच्या दिशेनं वाटचाल करताना हे बंदर एक महत्त्वाची भूमिका बजावेल असं ते म्हणाले. या बंदरामुळे बारा लाख लोकांना प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या रोजगार मिळेल असं सोनोवाल यांनी सांगितलं. स्थानिकांशी चर्चा करून राज्य सरकारच्या नियमांनुसार त्यांना मोबदला दिला जाईल, तसंच रोजगारासाठी आवश्यक कौशल्य स्थानिक युवकांना शिकवली जातील अशी माहिती केंद्रीय बंदर, जलमार्ग आणि नौवहन सचिव टी के रामचंद्रन यांनी दिली.
MAHARASHTRA हे देशाचं विकास इंजिन असून गेल्या दोन वर्षात MAHARASHTRA च्या जीडीपीतील वाटा सर्वाधिक आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज सांगितलं. ते खासगी वृत्तवाहिनीला दिलेल्या विशेष मुलाखतीत बोलत होते. आपलं सरकार रात्रंदिवस काम करत असून घरात बसून सरकार चालवता नाही येत, त्यासाठी जनतेशी संपर्कात राहिलं पाहिजे, असं ते म्हणाले. राज्याची एक ट्रिलियनची अर्थव्यवस्था असून शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी आपलं सरकार उपाययोजना करत असल्याचं त्यांनी नमूद केलं. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा पडल्याप्रकरणी कुणालाही माफी नाही, कारवाई होणारच, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलं आहे. ते आज बीड इथं राष्ट्रवादी काँग्रेसच्या जनसन्मान यात्रेत बोलत होते. या प्रकरणाची संपूर्ण चौकशी होईल, असं त्यांनी सांगितलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, मंत्री धनंजय मुंडे आणि इतर नेते यावेळी उपस्थित होते. अजित पवार यांनी आज नांदेड जिल्ह्यात नायगाव इथं काँग्रेसचे दिवंगत खासदार वसंतराव चव्हाण यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण इथं राजकोट किल्ल्यावरचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याच्या दुर्घटनेनंतर शिवप्रेमींसह संपूर्ण MAHARASHTRAतून संताप व्यक्त केला जात आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आज MUMBAIत आत्मक्लेश मूक आंदोलन करण्यात आलं. चेंबूर इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर एक आंदोलन झालं, तर दुसरं आंदोलन जुहूमध्ये करण्यात आलं. यावेळी आंदोलकांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे दोषींवर कारवाई करण्याचं निवेदन केलं. सिंधुदुर्ग जिल्ह्यात मालवण इथं राजकोट किल्ल्यावरचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळण्यामागची कारणं शोधण्यासाठी तसंच एकूणच या घटनेसंदर्भात विस्तृत कारणमीमांसा करण्यासाठी संयुक्त तज्ज्ञ समिती नेमण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतला आहे. या समितीत बांधकाम अभियंते, I I T MUMBAIचे प्रतिनिधी तसंच नौदलांच्या प्रतिनिधींचा समावेश असेल. याखेरीज राजकोटमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा नव्याने उभारण्यासाठी देशातले नामवंत शिल्पकार, अभियंते, तज्ज्ञ आणि नौदलाचे प्रतिनिधी यांची तज्ज्ञ समिती नेमण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला दिले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याच्या निषेधार्थ काल आयोजित निषेध मोर्चाच्या वेळी दोन गटांमध्ये झालेल्या संघर्ष प्रकरणी बेचाळीस जणांवर पोलिसांनी गुन्हे दाखल केले आहेत. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. MUMBAIच्या वांद्रे टर्मिनसपासून मडगावला जाणारी नवी एक्सप्रेस गाडी आजपासून सुरू झाली. केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी या गाडीला हिरवा झेंडा दाखवून ही गाडी रवाना केली. या कार्यक्रमाला रेल्वे, माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव हे दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून उपस्थित होते. गणेशोत्सवासाठी विशेष गाडी असावी या स्थानिकांच्या मागणीवरून ही रेल्वे गाडी सुरू झाली आहे, यावेळी असं वैष्णव यांनी म्हटलं. यावेळी आशिष शेलार, प्रवीण दरेकर यांच्यासह भाजपचे नेते आणि रेल्वेचे अधिकारी उपस्थित होते. MUMBAIत रेल्वेचे एकूण सोळा हजार दोनशे चाळीस कोटी रुपयांचे प्रकल्प झाल्यानं सर्व मुंबईकरांना त्याचा लाभ होईल. MAHARASHTRAत तीनशे बेचाळीस गणपती विशेष ट्रेन सुटत आहेत. MAHARASHTRA असाच विकसित होत राहो, असं अश्विनी अश्विनी वैष्णव यावेळी म्हणाले.
शेअर बाजार. भारतीय शेअर बाजारात आज सेन्सेक्स आणि निफ्टीने या सत्रातला सार्वकालिक उच्चांक गाठला. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज तीनशे एकोणपन्नास अंकांची वाढ झाली आणि तो बेचाळीस ब्याऐंशी हजार एकशे पंच्याऐंशी पस्तीस अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीत आज शंभर अंकांची वाढ झाली आणि तो पंचवीस हजार एकशे बावन्न अंकांवर बंद झाला. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे यांनी एकोणतीस सप्टेंबरपासून पुन्हा बेमुदत उपोषण करण्याचा निर्धार आज आंतरवाली सराटी इथं जाहीर केला. गेल्या वर्षी एकोणतीस ऑगस्ट याच दिवशी जालना जिल्ह्यातल्या आंतरवाली सराटीतून त्यांनी आंदोलन सुरू केलं होतं. या आंदोलनाच्या वर्षपूर्तीनिमित्त त्यांनी आज आंदोलक समन्वयकांची आंतरवाली इथं बैठक बोलावली होती. त्यावेळी मराठा समाजाला आरक्षण मिळेपर्यंत हे उपोषण सुरूच राहील असं ते म्हणाले. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरही जरांगे यांनी टीका केली. केंद्रीय लोकसेवा आयोगातर्फे येत्या एक सप्टेंबरला सीडीएस म्हणजे संयुक्त संरक्षण सेवा परीक्षा आयोजित करण्यात आली असून ही परीक्षा सकाळी नऊ ते अकरा, दुपारी बारा ते दोन आणि तीन ते पाच या वेळेत घेण्यात येईल. तर एनडीए परीक्षा सकाळी दहा ते साडेबारा आणि दुपारी दोन ते साडेचार या वेळेत घेण्यात येईल. भारत स्टार्टअप उद्योगांची मांदियाळी असल्याचं केंद्रीय इलेक्ट्रॉनिक आणि माहिती तंत्रज्ञान राज्यमंत्री जितीन प्रसाद यांनी म्हटलं आहे. नवी दिल्ली डिजिटल माफ करा नवी दिल्लीत डिजिटल भारत इकॉनॉमी कॉन्क्लेव्हला ते संबोधित करत होते. ते म्हणाले की गेल्या दहा वर्षात दर चाळीस मिनिटांनी एक या वेगानं स्टार्टअप उद्योग देशात सुरू झाले आहेत. एकूण एक लाख चाळीस हजार स्टार्टअप्सपैकी किमान पंचेचाळीस टक्के उद्योगांचं नेतृत्व महिलांकडे आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता प्रकल्पांसाठी अर्थसंकल्पात दहा हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त तरतूद असल्याची माहितीही त्यांनी दिली. आंध्र प्रदेशात विशाखा विशाखापट्टणम इथं पाकिस्तानच्या हेरगिरी प्रकरणी राष्ट्रीय तपास यंत्रणेने देशभरात विविध ठिकाणी छापे टाकले. गुजरात, कर्नाटक, केरळ, तेलंगण, उत्तर प्रदेश, बिहार आणि हरियाणामध्ये मिळून सोळा ठिकाणी ही कारवाई करण्यात आली. या कारवाईत बावीस मोबाईल फोन्स आणि अनेक गोपनीय कागदपत्रं मिळाली असल्याचं एएनआयने सांगितलं. भारतीय नौदलासंबंधी महत्त्वाची आणि गोपनीय माहिती चोरणं आणि भारतविरोधी कारस्थान करणं या आरोपांखाली एएनआयने गेल्या वर्षी दोन जणांवर आरोपपत्र दाखल केलं आहे. सांगलीतल्या पोलीस अधीक्षक कार्यालयात केंद्रीय संचार ब्युरो आणि सांगली पोलीस यांच्यातर्फे नव्या भारताचे नवीन कायदे या विषयावर आधारित चित्र प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं. अत्यंत चांगल्या पद्धतीने मराठी भाषेत कायद्यांविषयी माहिती दिली असून तिन्ही कायदे सर्वसामान्य जनतेच्या हिताचे असल्याचं या कार्यक्रमाच्या उद्घाटनप्रसंगी विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी सांगितलं. हवामान. येत्या दोन दिवसात कोकण आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी तर मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. या काळात विदर्भात तुरळक ठिकाणी विजांचा कडकडाट आणि मेघगर्जनेसह जोरदार पावसाची शक्यता आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या राज्याच्या दौऱ्यावर. वाढवण बंदरासह विविध विकास कामांचा करणार प्रारंभ. MAHARASHTRA हे देशाचं विकास इंजिन असून जीडीपीत सर्वाधिक वाटा देत असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं प्रतिपादन. MUMBAI च्या वांद्रे टर्मिनसपासून मडगावला जाणाऱ्या नव्या एक्सप्रेस गाडीचं उद्घाटन. आणि शेअर बाजारात तेजी, सेन्सेक्स आणि निफ्टी सार्वकालिक उंचीवर. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.